पालघर लोकसभा मतदारसंघ शिंदेंच्या शिवसेनेकडून भाजपनं खेचून आणला. दिवंगत नेते विष्णू सावरा यांचे पुत्र hemant sawara यांना या ठिकाणाहून उमेदवारी देण्यातही आली आहे. यामुळे नाराज झालेले शिंदेंच्या शिवसेनेचे rajendra gavit यांचं योग्य पुनर्वसन करण्याची हमीही भाजपनं दिली आहे. नेमकं काय चाललंय पाहूया.
पालघरमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगदी शेवटच्या दिवशी भाजपाने आपला हुकमाचा एक्का बाहेर काढत विद्यमान खासदार rajendra gavit यांचा पत्ता कट केलाय. डॉक्टर hemant sawara यांना भाजपानं उमेदवारी देत मंत्री रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. पालघरमध्ये चौरंगी लढत पार पडतीये, त्यामुळे आता पालघरमध्ये भाजपाकडून hemant sawara विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेच्या bharati kamadi विरुद्ध बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील विरुद्ध वंचित आघाडीकडून विजया म्हात्रे अशी चौरंगी लढत घडते. पालघरमधून उमेदवारी जाहीर होताच डॉक्टर hemant sawara यांनी फडणवीस आणि भाजपाच्या वरिष्ठांचे आभार मानत विजयाचा विश्वास व्यक्त केलाय.
केंद्रीय वरिष्ठ नेतृत्वाने, राज्याच्या वरिष्ठ नेतृत्वाने माझा विचार केला, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. त्यासोबत या जिल्ह्याचा सर्वार्थाने विकासात विकासासाठी काम करणारे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, त्यासोबत या जिल्ह्यात या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे जे प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे आणि जे जे कार्यकर्ते ह्या लोकसभेमध्ये आहेत, जे हितचिंतक आहेत, ज्यांना वाटत होतं की ही भारतीय जनता पार्टीची सीट असली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी लढली पाहिजे आणि त्यामुळे शीर्षक नेतृत्वाने याचा विचार केला, माझ्या नावाचा विचार केला, त्याबद्दल मी सर्व त्यांचा आभार व्यक्त करतो. खरं तर आता ही जबाबदारी वाढलेली आहे आणि या जिल्ह्याचा विकास जसा होतोय त्याच्यामध्ये अधिक अधिक गती कशी देता येईल, राज्य सरकार आणि केंद्र सरकार जर सोबत आलं तर या जिल्ह्याचा विकास करायला कोणी थांबू शकणार नाही. आणि यानंतर येणारे जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न मी निश्चितच पुढे नेण्याचा प्रयत्न करेन आणि ते विकास करण्यासाठी जे जे करता येईल त्या सगळं मी करेन असं मी आवाहन करतो.
आता भाजपानं शेवटच्या घटकेला उमेदवारी दिलेले हे डॉक्टर hemant sawara आहेत तरी कोण ते सुद्धा पाहूया. भाजपाचे दिवंगत माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांचे ते पुत्र आहेत. hemant sawara पेशाने ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. सामाजिक संस्थांच्या माध्यमातून डॉक्टर हेमंत सावरांचं कार्य आहे. दोन हजार एकोणीस साली विक्रमगडमधून विधानसभा लढवली, मात्र त्यात पराभव झाला. भाजपाचे विक्रमगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख म्हणून त्यांनी काम केलंय. भाजपाच्या अनुसूचित जमाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेशचे ते सरचिटणीस आहेत. डॉक्टर hemant sawara हिंदू सेवा संघाचे अध्यक्ष देखील आहेत. याच हेमंत सावरांना उमेदवारी दिल्याने शिंदेच्या शिवसेनेचे विद्यमान खासदार rajendra gavit यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माझं तिकीट कापणं दुर्दैवी असल्याचं म्हणत हेमंत सावरांच्या उमेदवारी अर्ज भरण्याआधीच्या भव्य शक्ती प्रदर्शनाकडे राजेंद्र गावितांनी पाठ फिरवली.
तर rajendra gavit नाराज नसून त्यांना आगामी काळात राज्यात योग्य ती संधी देऊ असं मंत्री रवींद्र चव्हाण यांनी स्पष्ट केलंय.
त्या ठिकाणी rajendra gavit हाच उमेदवार राहील असं अशा प्रकारे या ठिकाणी दिल्लीच्या महायुतीच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये त्या ठिकाणी निर्णय झाला. आणि मला शेवटपर्यंत खात्री होती की मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी उमेदवारी नाकारली गेली ते निश्चितच माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी एक नैरा म्हणजे आपलं काय त्या ठिकाणी नैराश्य नैराश्यही आहे. महायुतीच्या नेत्यांना जे काही योग्य वाटेल आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते पुनर्वसन करायचं असं त्यांचं म्हणजे आपलं म्हणणं आहे. मी त्यांच्या मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो.
मी स्वतः rajendra gavit यांना स्वतः जाऊन भेट दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, त्याचबरोबर आदरणीय देवेंद्रजी या सगळ्यांची त्यांचं बोलणं करून दिलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये त्यांना सक्रिय होण्याच्या दृष्टिकोनातून महायुती पूर्णच्या पूर्ण प्रयत्नशील राहील असं त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
पालघरच्या उमेदवारीच्या घोषणेनंतर महायुतीमध्येच नाराजी नाट्य सुरू असतानाच बहुजन विकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेने भाजपावर हल्ला चढवलाय. बविआचे उमेदवार राजेश पाटील यांच्यासमोर महायुतीच्या कोणाचाच निभाव लागणार नसल्याने rajendra gavit यांचा पत्ता कट करण्यात आल्याची टीका हितेंद्र ठाकूर यांनी केली आहे.
आमच्या समोर कुणाचं आव्हान नाही, ते दोघं आपापसात लढतात, आम्ही एक नंबरला आहोत. राजेश पाटील कारणीभूत आहे, राजेश पाटील कारणीभूत आहे, कारण का काही लोकांचे सर्वे वारंवार चालू असतात. राजेश पाटीलच्या समोर कुणाचा टिकाव लागणार नाही हे माहीत असल्यामुळे तिकीट कट झालं. बाकी कार्य कर्तृत्व तुम्हाला माहीत आहे, त्याच्यावर मी बोलत नाही.
त्यांना उमेदवार सापडत नाही महाराष्ट्रात, कारण महाराष्ट्राला पक्क माहिती आहे की भाजपमध्ये महाराष्ट्र द्वेष आहे.
आता ज्या पालघर लोकसभा मतदारसंघात दोन हजार चोवीसला चौरंगी लढत रंगतीये त्याच पालघरमधील दोन हजार एकोणीस सालचं लोकसभेचं गणित नेमकं कसं होतं ते सुद्धा समजून घेऊया. दोन हजार एकोणीस साली पालघरमध्ये शिवसेना विरुद्ध बविआ अशी थेट लढत झाली. शिवसेनेच्या rajendra gavit बाजी मारली आणि दुसऱ्यांदा खासदार झाले. शिवसेनेच्या rajendra gavit पाच लाख ऐंशी हजार मतं मिळाली, तर बविआच्या बळीराम जाधवांचा एक लाख नव्वद हजार मतांनी पराभव झाला. बविआच्या बळीराम जाधवांना चार लाख एक्क्याण्णव हजार इतकी मतं मिळाली. याच पालघर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघ येतात, त्यामुळे या सहा विधानसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे ते सुद्धा पाहूया. डहाणू विधानसभा मतदारसंघात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे विनोद निकोले आमदार आहेत. विक्रमगड विधानसभा मतदारसंघात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील भुसारा आमदार आहेत. पालघर विधानसभा मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेचे श्रीनिवास वनगा हे आमदार आहेत. बोईसर विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील हे आमदार आहेत. नालासोपारा विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे क्षितिज ठाकूर आमदार आहेत. वसई विधानसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर हे आमदार आहेत.
पालघर लोकसभेतील एकाही विधानसभा मतदारसंघात भाजपाचा आमदार नाही. महायुतीचा विचार केल्यास फक्त पालघर विधानसभेत शिंदेच्या शिवसेनेचा आमदार आहे, तर बहुजन विकास आघाडीचे तीन आमदार पालघर जिल्ह्यात आहेत. त्यामुळे बविआ अधिक मजबूत असल्याचं मानलं जात आहे. त्यात rajendra gavit यांच्या नाराजीचा सामना देखील भाजपाला करावा लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेकडून पालघरची जागा भाजपानं खेचून घेतली असली तरी बहुजन विकास आघाडी आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांना झुंज देताना भाजपाची दमछाक होणार अशी चर्चा आहे. जितेंद्र पाटील, pudhari news, Palghar.